दर्पणकार पत्रकार संघ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांचे संयुक्त आयोजन. प्रवीण नागरे यांचा पुढाकार. दर्पणकार पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जीवनगौरव पुरस्कार 2025 वितरण सोहळा पिंपळगाव बहुला येथील वृंदावन हॉलमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. सातपूर विभागीय अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे यांच्या पुढाकारातून आणि दर्पणकार पत्रकार संघाच्या सहकार्याने हा कार्यक्रम संपन्न झाला. या सोहळ्यात समाजातील यामध्ये NCN न्यूजचे प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे यांच्यासह ज्येष्ठ नागरिक, वृत्तपत्र विक्रेते, पत्रकार बांधवांच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. मोठ्या संख्येनं नागरिक, महिला, स्थानिक मान्यवरांच्या उपस्थितीमुळे हा सन्मान सोहळा अधिकच देखणा ठरला. या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटचे नाशिक शहर अध्यक्ष गजानन शेलार, दर्पणकार.